बोरकुंड येथे छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा अनावरण, फुले दाम्पत्य स्मारक भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. मंत्री जयकुमार रावल, छगन भुजबळ, दादा भुसे यांची उपस्थिती. याबाबत अधिकृत अशी की शिव फुले व शाहू आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित असलेल्या धुळे तालुक्यातील बोरकुंड नगरीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण तसेच महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं भूमिपूजन आज दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 2 वाजता बोरकुंड येथे पार पडले. तर प्रसंगी या ठिकाणी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार कुणाल पाटील, साक्री आमदार मंजुळा गावित, माजी जिपा अध्यक्ष सुभाषदादा देवरे, डॉक्टर तुषार रंधे, भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाने, महापौर मायादेवी परदेशी, उपमहापौर ज्योत्स्नाताई पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती साहेबराव खैरनार, माजी आमदार शरद पाटील, माजी सभापती किरण पाटील, माजी सदस्य जिप सदस्य संग्राम पाटील, विजय पाटील, हिलाल माडी, आशुतोष पाटील, गणेश गर्दे, अरविंद जाधव, रावसाहेब गिरासे, किरण शिंदे, संजय शर्मा, भाऊसाहेब देसले, गुलाब कोतेकर, शंकरराव कलाने, अजय माडी यांच्यासह आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन बोरकुंड प्रथम लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब भदाने, माजी जिप सदस्य शालिनीताई भदाने. तर या कार्यक्रमाचे आयोजन येथील जनस्वराज्य प्रतिष्ठान बोरकुंड व ग्रामस्थ बोरकुंड यांच्या वतीने करण्यात आले. तर मोठ्या संख्येने सर्व बोरकुंड ग्रामस्थ उपस्थित होते.
अभ्यास होतो बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान. आपण या सगळ्यांना जपलं पाहिजे, आठवण ठेवली पाहिजे. महाराजांचा पुतळा असेल, वाङ्मय आपण वाचा, काय म्हटलं त्यांच्याबद्दल. महात्मा फुलांचं वाचा, सावित्रीबाईंचं, तुमच्या शाहू महाराजांचं, ताराबाईंचं, बाबासाहेब आंबेडकरांचं. धनगर समाजाचे म्हणजे अहिल्याबाई होळकर सगळ्यांना माहिती, पण यशवंतराव होळकर, अरे वाचणार काय, साम्राज्य मिळवलं.
तुम्हाला वेळ नाही सांगायला, पण दरवर्षी त्या पेशव्यांना जाऊन भेटायचे हे सगळं सरदार. आणि यशवंतराव होळकर आणि त्यांचे बंधू हे सगळे गेले, पुण्याच्या बाहेर थांबले रात्री आणि उद्या आता त्यांना जाऊन ते वार्षिक आहे भेट द्यायची. पेशव्यांनी शिंद्यांच्या मदतीने होळकरांना हल्ला केला, त्यांचे भाऊ वगैरे कापून काढले. फक्त यशवंतराव तिथून निसटले. भोसल्यांकडे गेले नागपूरला, तिथे पेशव्यांनी सांगितलं खबरदार असलं तर तुमच्यावर स्वारी. दिल्लीला गेले, हीच परिस्थिती. मोठा इतिहास आहे तो. हे जंगलात खेडेपाड्यात गेले, लहान लहान लोकांना गोळा केलं, त्यांचं सगळं राज्य गेलं होतं, माहेश्वरी वगैरे सगळं गेलं होतं. त्यांनी ते सैन्य निर्माण केलं, पुन्हा आपलं राज्य मिळवलं, पेशव्यांना हरवलं, शिंद्यांना हरवलं, तिथं जाऊ द्या 17 वेळा इंग्रजांना हरवलं.
महाराजांची प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने झाली, हे आपल्या सर्वांना एक आनंदाने सांगावं असं वाटतं. आज आपण बघतो गावोगावी सर्व तरुण मंडळी सर्वात जास्त प्रमाणामध्ये कुठल्या गोष्टीची मागणी करतात तर ते गावोगावी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आमच्या गावामध्ये झालं पाहिजे याची सर्व तरुण मंडळी मागणी करत असतात. त्याच्या मागे त्यांचा उद्दिष्ट अतिशय स्वच्छ असतो की ज्या राजाने ज्या काळामध्ये या हिंदू धर्मासाठी संघर्ष केला आणि तो संघर्ष करत असताना एक आदर्श राजा कसा असला पाहिजे तो आदर्श आपल्या संबंध भारताला संबंध जगाला घालून दिला तो आदर्श राजा. आणि ज्या मातेने ज्या राजाला घडवलं त्या मासाहेब जिजाऊ, त्या आदर्श माता यांचं आज समाजामध्ये आदर्श घेतला तितक्या कमी आहे. मी राजांवर बोलणे इतकं मोठा नाही. शेवटी अनेक लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणतात व अनेक लोक या व्यासपीठाच्या माध्यमातून बोलू सुद्धा शकतात, पण या कार्यक्रमाला आपल्याला मान्य प्रमुख पाहुण्यांना ऐकायचं. पण मी एवढंच सांगतो की या तरुण मंडळींनी गावोगावी जो धुळे तालुक्यामध्ये भाऊ संकल्प केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झाले.
सरपंच साहेब, त्यांचे ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ज्यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला ते बाळासाहेब भदाने, उपस्थित बंधू आणि भगिनी. वाटतं की यापूर्वी 2-3 वेळेस आपल्या या गावामध्ये येण्याची संधी एक कार्यकर्ता या नात्याने मला मिळाली. मला चांगलं आठवत आहे की पाठीमागच्या काळामध्ये मला वाटतं शरद पाटील साहेब इकडे आहेत, एक कार्यक्रम आपण इकडे आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये 100 पेक्षा जास्ती सालदारांचं सत्काराचा कार्यक्रम आपण इकडे आयोजित केला. पाठीमागच्या काळामध्ये एकदा गावामध्ये मला यायची संधी मिळाली. रावल साहेब मालेगावला शिवपुराण महाकथेचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये अनेक भाविकांनी जी सेवा दिली, त्या सेवा देत असताना आपल्या या गावाच्या आमच्या एक पांचाळ समाजाच्या एका छोट्या घरातली एक आमची भगिनी, तिने अगदी पहाटे 4 वाजेपासून आलेल्या भाविकांना आंघोळीसाठी पाणी गरम गरम करून देणं एवढंच नाही तर जो काही घाण कचरा असायचा तो स्वतः त्या परिसराची स्वच्छता करणं, म्हणजे तसं त्या मालेगावच्याच माहेरवासीन आहेत आणि या गावामध्ये दिलेल्या त्यांच्या सत्कारासाठी पण मी एकदा आपल्या या गावामध्ये आलो होतो. साहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजन यामुळे निश्चितपणे आपल्या गावाच्या नावलौकिकामध्ये भर पडणार आहे. मला वाटतं की मी वेळेचं भान या ठिकाणी ठेवेल, भरपूर वेळ झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एवढंच विनंती आपल्या सगळ्यांना करायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पुरते डीजे वाजवणं, मिरवणूक काढणं एवढ्या पुरते मर्यादित नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज ज्या पद्धतीने आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं, मनामध्ये, डोक्यामध्ये आणि मनगटामध्ये ते असणं महत्वाचं आहे, या मताचा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या माहितीकरता मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे की आपल्या मराठी शिक्षणामध्ये तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सविस्तर आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा देशव्यापी शिकवला गेला पाहिजे, अशा प्रकारची विनंती आपण केंद्रीय शिक्षण मंत्री महोदय आदरणीय धर्मेंद्र प्रधान साहेबांना केलेली. आणि मला सांगायला आनंद होतो की सीबीएसईच्या पॅटर्नमध्ये यापूर्वी फक्त 1.5 पॅरा छत्रपती शिवाजी महाराज देशव्यापी शिकवले जायचे. मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो की आदरणीय केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेबांच्या आदेशानुसार मराठा साम्राज्य, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यासोबत आणखी आपले महाराष्ट्राचे इतरही दैवत यासाठी आता CBSE मध्ये 21 पानं केंद्राने त्या ठिकाणी समावेश केले आहे. कदाचित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेब जर जन्माला आल्या नसत्या तर कदाचित मंचावर या देशाच्या पंतप्रधान, राष्ट्रपती महिला भगिनी होऊ शकल्या नसत्या. आणि म्हणून त्यांचं एक मोठं महान योगदान त्या ठिकाणी मुलींची शाळा काढून त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे. बाळासाहेब, माझी विनंती आहे की आजही सावित्रीबाई फुलेंची या ठिकाणी निश्चितपणे आवश्यकता आहे. मला जर विचाराल तर इकडे खाली बसायला आमच्या भगिनींना दिलं, खऱ्या अर्थाने एक विंग ही फक्त महिला भगिनींच्यासाठी त्या ठिकाणी असायला पाहिजे होती. अतिक्रमण येणाऱ्या काळामध्ये आता 50% विधानसभेला पण आरक्षण महिला भगिनींचं राहणार आहे. सोय करून ठेवली. आणि म्हणून मला वाटतं की या सर्व गोष्टींचा निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी विचार करण्याची आवश्यकता आहे. जाता जाता मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, आजी आजोबा आहेत, त्यांना मी विनंती करेन की आपल्या कुटुंबामध्ये जे काही लहान बाळ असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या शिक्षणाकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष द्या. दररोज सायंकाळी अर्धा तास त्यांच्याशी गप्पा मारा. जे काही आई वडील पालक असतील त्यांना माझी विनंती आहे, बोरकुंडला चांगल्या शाळा आहेत, बोरकुंडचं मी बोलत नाही, सर्वांच्यासाठी बोलतो. जे आई वडील आहेत त्यांना पण माझी विनंती आहे की मोबाईलमधनं जरा सायंकाळी 1 तास सवड काढा, आपल्या घरातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी संवाद साधा, त्यांना विचारा की बाळा तुला आज शिक्षणामध्ये सरांनी काय शिकवलं, मॅडमांनी काय शिकवलं, तुला काही शिकताना अडचण आली का, तुझ्या वर्गामध्ये आज कोण कोण तुझे मित्र उपस्थित होते, तुला काही अडचण आली का. कदाचित त्या ठिकाणी तो बोलत असताना काही चांगल्या गोष्टी तुमच्या कानावर घालेल, काही सुधारणा करण्याची गरज असेल तर निश्चितपणे त्या सुधारणा त्या ठिकाणी केल्या जातील. परंतु जोपर्यंत आपली मुलं मुली शिकत नाही तोपर्यंत आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची, आपल्या गावाची प्रगती होऊ शकत नाही. या पद्धतीचा निर्णय आपण त्या ठिकाणी करावा आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. कदाचित आपल्या संसारामध्ये थोडीफार काटकसर करावी लागली तरी हरकत नाही, परंतु विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. तुम्ही म्हणाल की तुम्ही फक्त उपदेश करता, शासनाची पण काही जबाबदारी आहे. निश्चितपणे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल की प्रत्येक गावाच्या जिल्हा परिषदची शाळा असेल, नगरपालिकेची शाळा असेल, या सर्व शाळांमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध झालं पाहिजे. स्वच्छ स्वच्छतागृह त्या ठिकाणी असले पाहिजेत, शाळेच्या इमारती चांगल्या असल्या पाहिजेत, आमचा शिक्षक बंधू भगिनी प्रशिक्षित वर्ग त्या ठिकाणी असला पाहिजे, वाचनालय असलं पाहिजे, लॅब असली पाहिजे आणि त्याच्यासोबतच डिजिटल सुविधा पण त्या ठिकाणी असल्या पाहिजे, खेळांचं क्रीडांगण असलं पाहिजे. या सर्व सुविधा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी होताना दिसतील, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. शिक्षणाच्या विषयामध्ये येणाऱ्या वर्षभरामध्ये तुम्हाला अपेक्षित असलेलं कार्य माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी झालेलं असेल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. मला वाटतं की महायुती वगैरे तुम्ही काय सांगत होते है ना, तर महायुती तर आपण सगळेजण सोबतच आहोत. जेव्हा BR भाजपमध्ये जायला घेत होते, मला विचारायला आले होते की दादा भाऊ मी काय करतो, सांगितलं का? मी सांगितलं बाबा तुझं जिथे चांगलं होत असेल तिथं तू जाऊ शकतो, हिलाला कुठे, परंतु तू अभ्यास करून जा. मी सांगितलं की माझ्या कानावर आहे की भदाने साहेबांचं तिकडे निश्चित होणार आहे, असे मी कल्पना दिली होती. आणि काही दिवसानंतर पाटील साहेब पण भाजपमध्ये येणार आहेत हे पण मी सांगितलं होतं. फुकटचा सल्ला देत नाही, जो विचारायला येतो त्याला सल्ला देतो.
चला, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण आला, मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मीटिंग आपली रामदेव बाबा मंदिर झाली, बाबा त्या खासदार होते, मी पण तिकडे गेलो होतो. मी स्वतः इंजिनिअरिंगमध्ये आहे. मला संशय होता की ही योजना एवढ्या प्रभावीपणे अंमलात येईल का, आणि आम्ही टेल एंडला आहोत, कांगणीमध्ये शेवटचं टोक आहे, इथपर्यंत पाणी पोहोचेल की नाही पोहोचेल. परंतु युती शासनाच्या प्रचंड महत्वाकांक्षी योजनेमध्ये याला स्थान मिळाल्यामुळे या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने पाणी आता कांगणीच्या पर्यंत पाईपलाईनपर्यंत येत आहे. आणि आम्हाला सर्वांना खात्री आहे, पुढच्या वर्षभराच्या काळामध्ये हे जामखोळा योजनेचं पाणी आपल्या कानोळी धरणामध्ये पोहोचणार आहे. आणि राहता राहिला विषय की तसं रामदा म्हटलं की पांजण डावा कालवा जो गिरणाचा, त्याच्यातला अतिरिक्त आपला हक्क जो आहे, हक्काचं पाणी, त्याचं रिझर्वेशन आपल्याला आरपारमधून मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला या व्यासपीठावर सगळी नेते मंडळी आपल्याला मदत करेल ही अपेक्षा आहेच. आता आपल्या मार्गदर्शन करतील आपले खासदार.
आता दादा भाऊंनी आपल्याला एक इनपुट दिलं आहे की नारपार योजनेचं पहिल्या टप्प्यातल्या कामाची निविदा प्रकाशित झाली आहे. म्हणजे याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये नारपारचं पाणी देखील गिरणा खोऱ्यात जेव्हा येईल त्यातून अतिरिक्त पाणी जे आपल्याला लागतं आहे ते आपल्याला मिळेल अशी अपेक्षा आहे, निश्चित आपण व्यक्त करतो. आणि याच्यानंतर मार्गदर्शन करतील डॉक्टर सुभाष भामरे साहेब.